नमस्कार बातमी जनतेचा कर्णधार न्यूज पुढील बातमी पहा लाईव्ह. नमस्कार ब्रेकिंग न्यूज आज.
नमस्कार. आता माझ्या रुटीनला सुरुवात झालेली आहे. सकाळी उठून मी देवपूजा केली. आज आहे सोमवार आणि आजपासून सर्व कामांची सुरुवात होत आहे. अजितदादांच्या जाण्याने जो दुखवटा झाला होता तो दुखवटा पूर्ण करून अजितदादांना जे आवडतं ते आपापलं काम सगळ्यांनी वेळेवर आणि व्यवस्थित करणं, तेच करणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली आहे असं मी मानते. देवपूजा आटोपून मी निघालेली आहे संभाजीनगरला. संभाजीनगरवरनं माझ्या हेलिकॉप्टरनी सभा आहेत आणि ही माझ्या बैठक आहे सर्व डिपार्टमेंटची, सचिवांची, कारण बजेट येत आहे आणि बजेटच्या मुद्द्यांवर मी त्यांची आढावा घेतला. मग माझ्या राधाकृष्णांना मी आज गूळ आणि पोळी खाऊ घातली. मी बेला आणि लुनांनाही भेटले आणि मग विमानतळाकडे निघाले.